गोंधळ मांडीला आईचा, माय भवानीचा, तिनं धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला.
नमस्कार, मी संगीतकार prashant nakti.
नमस्कार, मी गायिका sonali sonawane.
तर जेव्हा मी बिग हिटसाठी पहिलं गाणं केलं होतं, बिग हिट मीडिया या यूट्यूब चॅनलसाठी, आला बेलगाडा, आणि ती 2023ची माझी शेवट होती, की शेवटचं गाणं होतं ते माझे. आणि 2024ची सुरुवात त्यांना माझ्याकडूनच करायची होती, त्यामुळे त्यांनी सांगितलं आपण दुसरं गाणं करूया. मग शिवजयंतीनिमित्त कारण छत्रपती शिवाजी महाराजांवर गाणं करावं ही संकल्पना डोक्यात आली. बट डेफिनेटली माझी खूप सारी गाणी आलेली आहेत, खूप लोकांनी प्रेम दिलं. मी जसं सोनाली आणि आम्ही काम केलेलं आहे खूप गाण्यामध्ये, सोनाली माझी खूप गाणी गायलेली आहेत आणि खूप मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत सगळ्या गाण्यांना. बट महाराजांसाठी मी कधी प्रयत्न नाही केला, कारण लोकं म्हणायचे की अरे तू तुझ्या गाण्यांना एवढं प्रेम देतात लोकं, तर तू महाराजांसाठी का नाही करत? कारण माझं असं होतं की मी जेवढी गाणी केलीत आतापर्यंत त्याच्यापेक्षाही जास्त मोठ्या स्केलवर मला ते गाणं करायचं होतं. त्यासाठी हवं होतं प्रोडक्शन, कारण डेफिनेटली मी आतापर्यंत अल्बममध्ये मी सगळे बिग बजेट गाणीसुद्धा माझ्याकडून झालेली आहेत, पण त्यापेक्षाही दुप्पट तिप्पट बजेट लागणार होतं गाण्याला. त्या हिशोबाने बिग हिट मीडियाने जेव्हा मी त्यांना संकल्पना सांगितली आणि त्यामुळे ऋतिक आणि अनुष्काने त्याला होकार दिला आणि अविनाश सर, अनिल सरांनी सपोर्ट केला आणि एवढ्या मोठ्या स्केलचा. आणि मला सांगायला आवडेल की सगळ्यात हायेस्ट बजेट अल्बम सॉन्ग आहे हे आतापर्यंतचं. त्यामुळे मला त्याचा आनंद होता की कोणीतरी बजेट टाकते, कोणतरी प्रोड्युसर, आणि म्हणून मग तेव्हापासून आम्ही पूर्णपणे जोशाने काम सुरू केलं, गाणं लिहायला घेतलं. डेफिनेटली महाराजांचं गाणं असल्यामुळे शिवकालीन गाणं आहे, म्हणजे एका शिवकालीन गावाची संकल्पना आहे. माझ्या डोक्यात जेव्हा आलं होतं, माझं आणि अविनाश सरांचं त्या संदर्भात बोलण्यात आलं की आपण असं एक गाव आहे बेसिकली जे मुघलांच्या आधिपत्याखाली होतं आणि ते स्वराज्यात आले, आणि स्वराज्यात आल्यानंतरचा तो त्यांचा आनंदोत्सव आहे की त्यांना खलिता आला, निरोप आला की दवंडी आली आणि त्याच्यात सांगण्यात आलं की आत्ता हे गाव हे मुघलांच्या आधिपत्याखाली नाही आहे, तर हे आता महाराजांच्या स्वराज्यात आले. सो तो जो आनंद आहे तो आनंद या गाण्यात दाखवण्यात आला आहे. त्यानंतर त्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये गावच्या लोकांनी नवस केला होता अंबाबाईला की आम्ही या सगळ्या जाचातून आम्हाला मुक्त कर, आणि त्या नवसाला देवी पावली यासाठी एक गोंधळ गावात आहे आणि गोंधळाला स्वतः महाराज येत आहेत. सो तो एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता की आम्ही जेव्हा तो गोंधळ टाकला, सोनालीच्या आवाजात तो रेकॉर्ड झाला. सो प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये आम्हाला थोडीशी हे होती, चॅलेंजिंग होती की कुठलीही गोष्ट कमी पडता कामा नये. ह्या काळातलं आहे त्याच्यामुळे, त्या काळातलं आहे त्याच्यामुळे या काळातली एकही गोष्ट त्याच्यात दिसू नये, तो महाराजांचा रोल कोण करणार, तर विशाल निकमसारखा कॅरेक्टर मिळाला जो डेफिनेटली सूट करतो महाराजांसाठी. सो खूप गोष्टी बघण्यात आल्या की गाणार आता आदरदादा गाणार होता, सोनालीने ज्या पद्धतीने गायले वेगळं, तिच्या युज्युअल टेक्स्चरपेक्षा वेगळं गायले. सो या सगळ्या गोष्टी आम्ही खूप विचारपूर्वक केल्या आणि दिग्दर्शन अभिजितने केले, संपूर्ण टीम चेतन नानू वगैरे यांनी कोरिओग्राफी केली आणि जे कलाकार आहेत ते निक, रितेश, विशाल, वैष्णवी बनी हे तर जबरदस्त आहेतच. सो एक जुळून आलं साधं असं एकंदरीत ते.
खूप वेगळी जर्नी होती, कारण जसं दादा म्हणाला, हे माझ्या युज्युअल टेक्स्चरमधलं गाणं नव्हतं. सो हे माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेरचं काहीतरी होतं आणि त्यात ते महाराजांसाठी करणं म्हणजे एक खांद्यावरती जबाबदारी घेऊन पण सांभाळून नाही तर एक खूप कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी करणं ही खरं तर एक चॅलेंज होतं हे माझ्यासाठी. पण मी स्वतःला खूप छान प्रकारे प्रिपेअर केलेलं होतं की मला आता माईकवर गेल्यानंतर विसरायचं आहे की मी सोनाली आहे आणि मी कशी गाते, माझं एक्झॅक्ट जॉनर काय आहे, मला सगळं विसरून बेभान होऊन गायचं होतं. आणि मी हे नेहमी म्हणते की जेव्हा मी माईकवर गेले आणि जेव्हा मी गोंधळ गायला, मला मी वाटले नाही ती, कारण मी सोनाली म्हणून गायलीच नाही आहे. माझी जर तुम्ही आधीची गाणी जर तुम्ही ऐकलेली आहेत, मी बऱ्याचशा वेगवेगळ्या जॉनर्समध्ये गाणी गायली आहेत, पण गोंधळ हे अगदीच मला वाटते बाकी सगळी गाणी इकडे आणि त्याच्या ऑपोजिट हे गाणं आहे, गोंधळ आहे माझ्यासाठी. आणि तो छान जबाबदारीने मी पार पाडला. आणि माईकवर जेव्हा मी गेले, मला सगळे मोटिवेट करत होते, मला दादा तिकडनं छान प्रकारे डिरेक्ट करत होता की अजून थोडा व्हॉईस टेक्स्चर अजून थोडासा जाड हवा आहे, इथे ॲग्रेशन हवं आहे, इथे थोडं सॉफ्ट हवं आहे. सो ते सगळ्यांच्या एक टीमवर्कने ते झालं आहे जे झालं आहे ते, आणि खूप सुंदर एक्सपिरियन्स होता.
काय सांगू, या गाण्यातले प्रत्येक शब्द लिहिताना मला ते होतं. आधी मी हुक लाईन मला सुचली होती की माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव र. सो ती तिथून जे सुरुवात झाले ना, त्यानंतर मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वालीर, म्हणजे मराठी मातीसाठी रामाच्या रूपाने एक वाली अवतरलाय, तो माझा शिवबा. काही लाईन्स आहेत ते म्हणजे माझे ते एंड पॅच जे आहे मला वाटतं ते गाऊन दाखवेल ही आधी, ते एंड पॅच जो पूर्ण आहे आपला.
अंधार सरला उजळली ज्योती, राज शिवबा तुझ्या येण्यान, समशान झाली भती धरणी, पिकवी सोन तुझ्या नावान. रावळा मधला देव यो शाबूत, तुझ्याच पायी राजा र, मायलेकींच्या डोईवरती पदर हाय तुझ्या पायी र, माझ्या शिवबा राजाचा
सो या लाईन तुम्ही ऐकल्यात. आता त्यामुळे ह्या लाईन सगळ्या लिहिताना ना खूप होतं की ज्या लाईन्स लिहिलेल्या आहेत ना त्या सगळ्या लाईन्स आत्ताच्या काळातसुद्धा जातात की महाराजांमुळे हे आहे की आधी राऊळं नेस्तनाबूत होत होती, पण महाराजांमुळे ती राऊळे शाबूत आहेत.
शाबूत आहे.
आज स्त्रियांच्या डोक्यावर जो पदर आहे तो सुद्धा महाराजांमुळे आहे, अदरवाईज आज नसतं तसं काही.
काय लिहिलंय खरंच.
सो त्या सगळ्या गोष्टी या गाण्यात टाकण्याचा प्रयत्न केला. इवन गोंधळाच्या लाईन्स असतील त्यासुद्धा, अन्याय मातला होत वता चौबाजूनी नेस्तनाबूत केली होती राऊळे या दैत्यांनी, आणि घातलं साकड तुला तू पावली नवसाला, गोंधळ मांडीला आहे माये भवानीचा आणि तिने धाडीला माझ्या शिवबाराजाला.
राहुल शिव.
म्हणजे ह्या लाईन्स आहेत ना त्याच्यामध्ये सगळं आर्तता टाकण्याचा मला प्रयत्न केला मी आणि ते लोकांना आवडते. सो सगळ्या लाईन्समध्ये पूर्ण गाण्यामध्ये तू सुरुवातीपासून घे शेवटपर्यंत घे, मला प्रत्येक लाईन लिहिताना सगळे जवळचे होते आणि महाराजांना जेवढं मी समजू शकलो आहे माझ्या बालबुद्धीने तेवढं मी टाकण्याचा प्रयत्न नक्कीच यांना केलेला आहे. म्हणजे महाराजांना पूर्णपणे आत्मसात करणं हे कोणाला शक्य नाही आहे आणि त्यांच्याबद्दल आपण जेवढं जाणू तेवढं कमीच आहे. त्याच्यामुळे जेवढं माझ्या बुद्धीला जेवढं महाराज कळाले तेवढं सगळं मी टाकण्याचा माझ्या परीने प्रयत्न केला गाण्यात.
आदर्श दादासोबत काम करताना आम्हाला नेहमी खूप मज्जा येते, कारण इतकी गाणी केल्यानंतर तो एक कम्फर्ट झोन क्रिएट झाला आहे. जसं आम्ही टीमवर्क करतो तर दादा आमच्या टीमचाच एक पार्ट आहे असं नेहमीच दादा फील करून देतो आम्हाला. आणि त्याचेसुद्धा इनपुट्स जे असतात ते खूप महत्त्वाचे असतात आमच्यासाठी. तो एक आपलं गाणं, स्वतःचं गाणं म्हणून तो गाणं गातो आणि त्याच्यासोबत काम करणं हे नेहमीच मजेदार असतं आमच्यासाठी. आणि जसं तू म्हणालास पिच मॅच करणं, तर नेहमी आदर्श दादाची रेकॉर्डिंग ही आम्ही आधी करतो, आदर्श दादाला आधी रेकॉर्ड करतो, सो that जो बार त्याने ऑलरेडी सेट केलेला असतो तो कुठेतरी मला मॅच करायचा प्रयत्न करायचा असतो. सो हे नेहमीच एक खूप छान प्रोसेस असते आणि मी खूप एन्जॉय करते.
नाही, हाय स्केलवर तर असतं ऑडिओ आणि त्यामुळे आता तुम्ही जर बघितलं आपलीच आवाज आहे, आता सुपर डुपर हिट सॉन्ग आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मग सोनालीला मी काय केलं खालच्या ऑक्टेवमध्ये गाऊन घेतलं आणि त्या लाईन्स व्हायरल झाल्या.
<laughs> आणि नेहमी मला कॉम्प्रोमाइज करायला लागतं. येस. <laughs>
बाई ही शिवबाची तलवार, त्या तिथे पण महाराजांचं नाव होतं.
हां, हां.
सो ते जे लाईन्स आहे म्हणजे आम्ही करतो तो एक्सपेरिमेंट आणि गोंधळात पण आम्ही तो एक्सपेरिमेंट केला आणि तो भन्नाट झाला आहे.
हां. खरंच.
आदर्शदादांनी गायलेला आहे गोंधळ, मी सांगतो तुम्हाला, आदर्शदादांनीही गायलेला आहे, बट ज्यावेळी सोनालीने गायला तर ते काढून मग आदर्शदादाच्या आवाजात ठेवले, सॉरी सोनालीच्या आवाजात ठेवले.
तो पण आउट होईल.
सो आदर्शदाचा गोंधळसुद्धा आम्ही लवकरच एक ॲडिशनल पॅच म्हणून टाकू.
येस.
तो आदर्शदादाने गायला होता गोंधळ, मला वाटलं नव्हतं ही गाईल म्हणून, पण ही नंतर रेकॉर्ड झाल्यानंतर जेव्हा ही आतमध्ये गेली, मी दादा एकदा ट्राय करते आणि तिने जे गायलं, मी म्हटलं ही एवढी गोड गळ्याची गायिका एवढी ॲग्रेसिव्हली कशी गाते. मग आम्ही तिच्याकडून अजून ते आम्ही करून घेतलं आणि डेफिनेटली ते चांगलं झालं.
खूप छान झालं. येस.